स्टार लाइट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंगपूर फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे येथे तारण्या व भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष व नगरसेवक विजयी करा प्रलंबित विषय मार्गी लागतील शिरोळ येथील जाहीर सभेत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची ग्वाही गावठाण भागाचा विस्तार करायचा असेल तर तो मुख्यमंत्र्याशिवाय कोणीही करू शकत नाही मतदारांनी भारतीय जनता पार्टी आणि तार्य आघाडीलाच मतदान केले पाहिजे हे लक्षात ठेवा यामुळे आपल्या भागातील प्रलंबित प्रश्न मार्गी लागतील कमळ आणि नारळ्या चिन्हाचे बटन दाबून पॅनलचे सर्व उमेदवार विजयी करा असे आवाहन भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शिरोळ येथील नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आयोजित करण्यात आलेल्या तारणे आघाडी आणि भारतीय जनता पक्ष उमेदवारांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत बोलत होते यावेळी त्यानंतर आर्मी स्वराज्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले संयुक्त बांधकाम संघटना अध्यक्ष नितीश कुमार दीक्षांत जनता दल सेक्युलर प्रदेश महिला सरचिटणीस जान्हवी मानगावे यांनी कार्यकर्त्यांसह यावेळी जाहीर पाठिंबा दिला तर काँग्रेस प्रदेशच्या महिला सरचिटणीस श्रीमती अर्चना संकपाळ यांनी रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला यावेळी परदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर राज्यसभा खासदार धनंजय माडिक विधानपरिषद आमदार विक्रांत पाटील पॅनेल प्रमुख माधवराव घाटगे अशोक आशुकर, आमदार अशोकराव माणे भाजपा जिल्हाध्यक्ष राजव नाई निंबाळकर जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा नीता माणे पैलवान अमृत भोसले आदींनी शिरोळ येथील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सारिका माणे आणि कुरंदवाड येथील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार समीनाताई जोशी यांना निवडून देण्याचे आवाहन केले शिवमध्ये उभ्या असणाऱ्या आदरणीय सरिता सारिका ताई माने आणि त्याचबरोबर पूर्णवाडीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी असणाऱ्या ऍडव्होकेट समीरा जोशी ताई या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं ही विनंती करायला मिळते खर तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या के नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये एन डी एच सरकार आहे राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं अतिशय पारदर्शक असं माहितीचं सरकार आहे त्यामुळे एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे कि केंद्रात आणि राज्यात ज्या ताकदीने नरेंद्र मोदीजी असतील किंवा देवेंद्रजी करतात त्यामुळे आपल्याला सर्वांना एखादी धोरणात्मक असते ही धोरणात्मक गोष्ट करण्यासाठी आपल्याला सरकारमधील असणारे प्रमुख जण हे फार महत्वाचे असतात सरकार मधील असणारा प्रमुख नेता हा महत्त्वाची भूमिका हा निभवत असतो म्हणजे उदाहरणार्थ दाखल काय तर मी इथे येताना मी दोन तीन गोष्टी इथे आवश्यकता कशी आहे तर इथे असणाऱ्या प्रत्येक नगर परिषदा ज्या आहेत या नगर परिषदा ज्या आहेत या नगर परिषदेच्या आजूबाजूची असणारी गाव गावठाण भाग या सर्व गावठाण भागाचा असणारा विस्तार हा अत्यंत महत्वाचा आहे आणि या गावठाण भागाचा जर विस्तार करायचा असेल तर तो, तो मुख्यमंत्र्यांशिवाय कोणीही करू शकत नाही त्यामुळे माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे की इतकं असणार मतदान हे जर गावठाण वाढीसाठी असेल तर तुम्हाला मतदान हे भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी करायला हवं हे आपण सर्वांनी लक्षात घेऊ सर्वात महत्वाचे आहे गोष्टी की, की ज्या तुम्हाला इथे असणाऱ्या प्रत्येक नागरिक सुविधांच्या संदर्भात म्हटलं इथे असणारा असो उद्योग भुड़ तयार करायचा असेल तर त्यासाठी लागणारा निधी असेल या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या निधी केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून आपल्याला भरघोस रीतीने ये देता येतात आणि त्यामुळे एक विचाराच असणार सरकार हे कधीही गतिमान पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी काम करता येत आणि म्हणून आपल्याला आपल्या विचाराचा असणारा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि त्यांच्या असणारे सर्व नगरसेवक हे जिंकून आणणं हे अत्यंत गरजेचे आहे आणि म्हणून म्हणून मला आपण सर्वांना ही विनंती करायची आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अतिशय संवेदनशीलपणे आपण सर्वजण जाणता की गेल्या काही वर्षांमध्ये त्यांनी केलेलं काम पाहिलं असेल आपण सर्वांनी पाहिलं असेल की दोन हजार चौदा पासून पंतप्रधान म्हणून त्यांनी कामाला कामाला सुरुवात सुरुवात केली केल्यापासून त्यांनी संसदेमध्ये ज्या वेळेला प्रधानमंत्री म्हणून कामाला सुरुवात करत असताना संसदेच्या पायऱ्यांवरती मतप्रस्त झाले आणि त्यांनी असं म्हटलं की मी जरी देशाचा पंतप्रधान झालो तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये देशाचा प्रधान सेवक म्हणून काम करेल आणि तेव्हापासून सेवा व्हावी वृत्तीने ते सातत्याने काम करताना मोठ्या प्रमाणात दिसतात आता आपल्याला माणिक साहेबांनी सांगितलं लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सांगितलं आपण सर्वजण या सर्व गोष्टी विचार करत असताना ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण

हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आपण हे लक्षात येत कि सर्वच्या सर्व येणारे प्रत्येक योजना जी आहे ती योजना गरिबांना मध्यम सर्वांना विचारात घेऊन घेतल्या गेलेल्या आहेत प्रत्येकाच्या आरोग्याची व्यवस्था झाली पाहिजे म्हणून आरोग्यासाठी सुद्धा आपण लक्षात घ्या पाच लाख रुपयापर्यंतचा असणारा ला, आपल्याला

संपूर्ण देश भरामध्ये महामारीच वातावरण आपण सर्वांनी पाहिलं होतं या सर्व महामारीमध्ये सुद्धा श्रीमंतातला श्रीमंत असेल किंवा एखादा गरीब असेल जाती धर्म या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी वॅक्सिन जी तयार केली कोट्यावधी रुपये या वॅक्सिन तयार करण्यासाठी त्यांनी खर्च केले आणि सर्वांना आपला सर्वांचा प्राण वाचला पाहिजे यासाठी त्यांनी मोफत काम हे संपूर्ण देशभरामधील असणाऱ्या नागरिकांसाठी केलं तुम्हासाठी आमच्यासाठी सर्वांसाठी केलं आज तुम्ही आणि आम्ही सर्वजण जे श्वास घेतोय जिवंत आहोत त्याचं कारणच हे काय की अजून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्या वेळ त्या काळामध्ये व्हॅक्सिन आपल्याला सर्वांना मोफत देणं हे आपण सर्वांनी विसरता कामा नाही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सर्वजण दोन हजार चौदाच्या अगोदर दोन हजार चौदाच्या अगोदरचा काळ ही विसरता कामा नाही काँग्रेस राष्ट्रवादी किंवा हे सर्व मंडळी महाविकास आघाडीची असणारी त्यावेळेची मंडळी आपल्याकडे जवळजवळ जवळजवळ सहा तासापेक्षा जास्त लोग चेरी। लोग चेरी हे पूर्ण पूर भाग असे किंवा शहरी भागांमध्ये होत आज आज आपल्याला लक्षात येत नाही मानवी स्वभाव आहे की आपल्याला पाठचं सर्वच्या सर्व आपण विसरून जातो परंतु लक्षात घ्या देवेंद्रजींच्या दो नेतृत्वातलं दोन हजार चौदा पासून आलेलं सरकार आणि त्या सरकार आपल्याला सर्वांच्या लक्षात येत आहे की आज संपूर्ण महाराष्ट्र विशेष करून ग्रामीण भागामध्ये सुद्धा आज लोड होत नाही याचं कारण एकमेव आहे भारतीय जनता पार्टीमुळे हे सहजपणे शक्य आहे आपण सर्वजण या सर्व गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे लक्षात यासाठी ठेवल्या पाहिजेत की आपण जेव्हा एखादी गोष्ट लक्षात घेतो त्यावेळेला आपल्याला हेही लक्षात ठेवलं पाहिजे की देशभरामध्ये दे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गरीबाला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याच्या घरामध्ये चूल पेटली पाहिजे तो उपाशी राहू नये त्याला कोणालाही अशा पद्धतीने कोणीही माणूस देशा या देशामध्ये कुठेही गरिबीमुळे त्याच्या पोटामध्ये पोटाची खळगी ही भागली गेली पाहिजे यासाठी नरेंद्र मोदीजींनी स्वतः ऐंशी कोटी लोकांसाठी अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून योजना सुरू केली खर तर हे सरकार मायबाप काय असू शकत याची ही ज्वलंत उदाहरण ही मला या ठिकाणी सांगता येते की एक गोष्ट लक्षात घ्या तुम्हाला आम्हाला सर्वांना या नंतरच्या काळामध्ये ही निवडणूक जी आहे ती निवडणूक पंचवार्षिक निवडणूक जरी असली तरी सुद्धा या निवडणुकीकडे पाहताना तुम्हाला आम्हाला सर्वांना काय लक्षात घेतलं पाहिजे तर आपण आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य पुढच्या पिढीचं भविष्य अतिशय चांगल्या आणि मजबूत आणि पारदर्शकपणे काम करणाऱ्या व्यक्तींच्याच हातामध्ये देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ही विचारसरणी ही विचारसरणी तुम्हाला भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी या आघाडीच्या माध्यमातून मिळू शकते हे है आपण सर्वांनी लक्षात घ्या त्यामुळे दोन्ही भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी या दोघांवरती नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजी यांचा आशीर्वाद आहे त्यांचा आशीर्वाद असल्यामुळे यांची कृपादृष्टी असल्यामुळे आपल्या भागातील असणारे सर्व विषय की जे गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे हे प्रलंबित विषय भी हे नक्की लागतील मी तुम्हाला खात्री देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला शिरूर शिरूर नगर परिषदेमध्ये आदरणीय सरिता माने आणि कुरुंदवड या नगर परिषदेमध्ये आदरणीय समीरा जोशी या दोघांना आपण नगराध्यक्ष पदासाठी प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि त्याचबरोबर त्यांच्या बरोबर जे नगरसेवक या आघाडीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी या आघाडीमध्ये जे उभे आहेत त्यांना सर्वांना आपण त्यांची निशाणी कवळ आणि नारळ आहे त्यामुळे या दोन्ही निशाणी ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी त्या निशाणीच्या समोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या एवढी विनंती करायला इथे आव्हतो फ्री टाइम्स न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा